नमस्कार, करेक्ट कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सुनील उमरे. आज आपण बोलणार आहोत वसंत नाना देशमुख. वसंत नाना देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत माझे पत्रकार मित्र मोहनरावजी ढावरे सर, माझे दुसरे पत्रकार मित्र आहेत नवनाथजी पोरे सर. नाना नमस्कार.
नमस्कार.
नानांचा पंढरपूर नगर परिषदेमध्ये फार मोठा रोल होता आणि त्या आज जे यश मिळालेलं आहे तीर्थक्षेत्र विकास आघाडीला, त्यामध्ये एक महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा जो आहे तो नानांचा आहे. आणि नानांशी आपण चर्चा करणार आहोत आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आणि होऊ घातलेल्या सोला सोलापूर जिल्ह्यातील महापालिकांच्या निवडणुकीच्या संदर्भात. नाना, नगरपालिका निवडणुका झाल्यात, सोलापूर महापालिकेची निवडणूक लागलेली आहे, आपण जिल्ह्याची धुरा आपल्यावरती आहे. सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं आपली रणनीती असणार आहे?
नाही, सोलापूरचे जे इन्चार्ज आहेत तिथले प्रभारी म्हणून खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांची नेमणूक झालेली आहे आणि तिथले अध्यक्ष जे आहेत गादेकर साहेब, त्यांनी सगळ्या पक्षाचा समन्वय करून त्या ठिकाणी व्यूहरचना केली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिंदे शिवसेना आणि मनसेलाही त्यांनी बरोबर त्या ठिकाणी घेतलेलं आहे. हे असं आणि आपले आडम मास्तर असं सगळ्याच त्या ठिकाणी त्यांनी एकत्रीकरण करून त्या ठिकाणी ते जागा वाटप ही झालेलं आहे. त्याप्रमाणे उमेदवाऱ्या पण जाहीर व्हायला सुरुवात झाली, बऱ्यापैकी उमेदवाऱ्या जाहीर झालेली आहे आणि अशा पद्धतीने त्यांचा सगळ्यांचा त्या ठिकाणी व्यवस्थित संघटना व्यवस्थित झालेली आहे, संगनमत चांगलं झालेलं आहे.
सोलापूर जिल्हा हा एकेकाळचा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती अपार श्रद्धा आणि प्रेम करणारा हा जिल्हा आहे. मात्र अलीकडच्या काही दहा बारा वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रवादीची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड होताना दिसते. अशा या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्यावरती जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेली आहे. कशा पद्धतीची बांधणीची आपली रणनीती आहे?
नाही, आता तसं जर बघितलं आता तर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, वस्तुस्थिती आहे. मधल्या काळात बरेच जण पक्ष सोडून गेले, बऱ्याच ठिकाणी ॲडजस्टमेंट झाल्या, परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभा राहिले आणि आदरणीय विजयरावांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यामुळं पक्षाला चांगले दिवस येतील असं मला वाटते आणि त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत. आपल्या जिल्ह्यात एक खासदार या ठिकाणी राष्ट्रवादीचे निवडून आले, चार आमदार या ठिकाणी राष्ट्रवादीचे आलेले आणि सहयोगी पण सोपल साहेब आणि बाबासाहेब देशमुख या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे तसा परफॉर्मन्स महाविकास आघाडीचा सोलापूर जिल्ह्यात एकत्रित चांगला झालेला आहे.
आता तुम्ही सांगितलं की <clears throat> जिल्ह्यात अ, चार आमदार राष्ट्रवादीचे आणि एक खासदार निवडून आला. यापूर्वीही मला वाटतं पवार साहेबांच्या पक्षाची आणि स्वतः पवार साहेबांची सोलापूर जिल्ह्यावर त्या राजकारणावर मजबूत पकड होती आणि त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे इथं. आता ते तुम्ही सांगितलं की अनेक लोक मागच्या काळात पक्षी सोडून गेले. पक्षी सोडून गेल्यानंतर सुद्धा चार लोक चार आमदार निवडून येणे ही सोपी गोष्ट नाही. तरीही त्याच्यानंतर मला वाटतं पक्षात कुठे एक वाक्यता दिसत नाही. तुम्ही जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर काय यांच्यात समन्वय घडवायचा प्रयत्न केला काय?
नाही, मी भेटतोय सगळ्यांना, वेळोवेळी भेटतोय, परंतु काही लोकांना वैयक्तिक अडचणी आहेत, कोणाच्या संस्था आहेत काय आहेत, त्यामुळं थोडंसं बॅकफुटवर जाते.
चार आमदार एक खासदार.
परंतु कार्यकर्ता या ठिकाणी जोमानं कामाला आहे, त्यामुळं कार्यकर्ते जे आहेत आमचे ते निश्चित प्रमा चांगल्या प्रमाणात यश या ठिकाणी मिळवतील.
आता नुकत्याच नगरपालिका निवडणुका झाल्या. एकूण जिल्हाभरात बघितलं तर भारतीय जनता पार्टीला ज्या प्रमाणे अपेक्षित यश मिळालेलं नाही. महाविकास आघाडीनं जो काही परफॉर्मन्स केला त्याबद्दल एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून तुम्ही समाधानी आहात का?
तसं तो दोन्ही बाजू आहेत की भाजप भाजप बॅकफुटवर राहिले किंवा भाजपला फार मोठं यश आलं नाही, त्याचं समाधान आहे. परंतु आमच्या पक्षाला अकलूज सोडले तर बाकीच्या ठिकाणी फार मोठं काही यश आलेलं नाही, त्यामुळं तसं समाधान आहे असंही म्हणता येत नाही. त्याला त्यासाठी आम्हाला अजून या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील.
आता पुढच्या महिन्यामध्ये पंचायत समिती आणि झेडपीच्या आहे निवडणुका लागत आहेत, तर पक्ष पातळीवरती आपण स्वतंत्रपणे लढताय की महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्याचा निर्णय होतोय? काय चालू आहे सध्या वाटाघाटी?
आम्ही शक्यतो महाविकास आघाडी म्हणूनच लढायचं, तशा प्रकारच्या सूचना आम्हाला पक्षाकडून आलेल्या आहेत. पवारसाहेब कालच खासदारांनी मी आणि आमचे कार्याध्यक्ष आम्ही तिघांनी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांनी काल खासदारांना त्या पद्धतीचे अधिकार दिले, तुम्ही अध्यक्ष ही तुम्ही मिळून त्या ठिकाणी कोणाबरोबर युती करायची काय त्याचे अधिकार तुम्हाला दिले, त्याप्रमाणे आपण तिकीट वाटप आणि सगळ्यांचं एकत्रीकरण कसं होईल ते बघा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे काल.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत आपण महत्त्वाचा रोल निभावला होता. पाठीमागून आपण बऱ्यापैकी सर्व एकत्र करण्याचा प्रयत्न केला भाजपच्या विरोधात आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आलेला आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीमध्ये आपला हाच प्रयत्न राहणार आहे का, विरोधी सगळे एकत्र व्हावेत आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहे प्रयत्न?
नाही, आम्ही भाजप सोडून जे आमच्या बरोबर येतील ते सर्वांना आम्ही बरोबर घेऊन एकत्रितपणानं ही निवडणूक लढवणार आहे आणि त्यामध्ये निश्चितच यश येईल.
आत्ता जी नगरपालिकेची निवडणूक झाली, या सगळ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जे नेते आहेत, प्रमुख नेते, त्यापैकी एक आपण आहात. भाजपचे चोवीस नगरसेवक आले आणि आपल्या आघाडीचे अकरा नगरसेवक आले. तर हे जे यश आहे हे आपल्याला अपेक्षित होतं का की अपेक्षेपेक्षा कमी मिळालं?
नाही, नगर नगर नगराध्यक्षाच्या अपेक्षेपेक्षा चांगलं मिळालं. म्हणजे अकरा हजारचं लीडमध्ये मला वाटतं महाराष्ट्रात एक दोन नंबरचं लीड असेल. आणि नगरसेवकाच्या बाबतीत मात्र आमचा थोडासा अपेक्षाभंग झालेला आहे. किमान पंधरा सोळाच्या पुढं येतील अशी अपेक्षा होती, परंतु थोडक्या मताने एक चार पाच नगरसेवक आमचे गेलेले आहेत. जिथं काय अपेक्षा असतील किंवा अभिजितआबांच्या आघाडीतनं काय उभं राहिले असतील त्याचा थोडा परिणाम आमचा नगरसेवक निवडून येण्यावर झालेला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे ही शेतकऱ्याशी निगडीत असलेली पार्टी म्हणून ओळखली जाते. बहुतांशी वर्ग जो आहे तो शेतकरी या पार्टीशी निगडीत आहे. मात्र पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अन्यायाच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचे आंदोलन होताना दिसत नाहीयेत. कुठल्या त्यांच्या समस्यांच्या बाबतीमध्ये प्रशासनासमोर किंवा राज्य शासनासमोर मागण्या पुढं रेटल्या जात जात नाहीयेत. काय नेमकी निराशा आली पक्षामध्ये?
नाही, काय आता शेतकरी अडचणीत होता. ज्या वेळेला पाऊस पडला, पूर आला, त्यावेळेला पक्षानं फार मोठी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. आपण जर बघितलं, स्वतः खासदार तिथे बसून होते, अभिजित आबा होते, नारायण आबा होते, हे सगळ्या मंडळींनी आम आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रातून मदतीचा ओघ आला आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीची मदत झाली. बरं, पशुखाद्य असेल, तुमचं चारा असेल किंवा जे जे कामं होती ते सगळ्या बाबतीत शेतकऱ्यांना उभा करण्याचं काम त्या ठिकाणी पक्षाने केलेलं आहे. परंतु तुम्ही जे आंदोलन जे म्हणता ते आज समोरच्या पक्षाचे ऐकूनच घ्यायची तयारी नाही. तुम्ही किती आंदोलन करा, निवेदन करा, त्यांना पाहिजे तीच ती करतील. त्यामुळं आंदोलनचा काय त्यांना फरकच पडत नाही ना. तुम्ही आंदोलन केलं, निवेदन दिली, फक्त घेऊन बाजूला ठेवण्यापेक्षा ती दुसरं काय करतच नाही. त्यामुळं आंदोलन कितपत यश यश येईल त्यात असं वाट म्हणजे वाटत नाही यश येईल असं. त्यामुळं त्यांना देऊन त्यांना माहीत आहे त्या गोष्टी, त्याच आपण द्यायच्या आणि ते त्याच्यावर काहीच कारवाई करत नाही. पूर्वी विरोधकांनी आंदोलन केलं तर त्याला रिस्पॉन्स दिला जायचा, त्याच्यावर निर्णय घेतले जायचे, त्याच्यावर विचार व्हायचा. आता आपण जर एखादं आंदोलन जर दिलं तर ते त्याचा विचारसुद्धा ते करत नाही की कशाचं आंदोलन चाललंय असं.
नाही, पण सत्ताधाऱ्यांनी आपल्या वचननाम्यामध्येच आश्वासन दिलेलं होतं की आम्ही कर्जमाफी करू. मग या कर्जमाफीसाठी तरी रेटा आपला जो पक्षीय रेटा जो आहे तो कुठे लागताना दिसत नाही.
नाही, पक्षा पक्षाच्या आमदारांनी हा विषय विधानसभेत लावून धरलेलाच आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जूनपर्यंत कर्जमाफी देऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे पक्षाने.
पंढरपूर तालुका हा <clears throat> चार विधानसभा आणि दोन लोकसभा मतदारसंघ मतदारसंघात विभागला आहे. तर आता झेडपीची पंचायत समितीची गणितं जुळवताना या चारही विधानसभा मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन उमेदवार द्यायचे का त्यांची काय अशी काय इच्छा नाही की बाबा तुमची तुम्ही ठरवा, आम्हाला विश्वासात घेऊन करा?
नाही, आता आम्हाला काल तर पार म्हणजे पवार साहेबांनी तर सांगितले काल की शक्यतो तुम्ही पक्षावर लढवा, म्हणजे फार आघाडीचाही जिथं अडचणीचं असेल तिथे एका दुसऱ्या सीटसाठी ॲडजस्टमेंट करा, परंतु इलेक् निवडणूक लढवताना तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठाबरोबर त्यांना बरोबर आघाडी करून लढवा असं त्यांनी काल आम्हाला सांगितलेलं आहे.
तसं सांगितलेलं असलं तरी अजून जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातले तुम्ही तालुका अध्यक्षांच्या निवडी केल्या, मात्र अजूनही तालुक्याच्या कार्यकारिणी जाहीर झालेल्या नाहीत.
आता काय आहे, एकतर मी नवीन झालोय, आता नव्याचा जुन्यांचा मेळ, तिथल्या लोकप्रतिनिधी चर्चा, परत आपण एखादा चुकीचा निवडला तर त्याच्यावर परत ॲलिगेशन होते, म्हणून थोडंसं पूर्वी जे घडलं ते घडू नये म्हणून विचारपूर्वक आम्ही निवड करून करायला लागलो की सगळ्याच्या विचारांनी निवडी व्हाव्यात आणि मग त्याच्यामध्ये कुठंतरी वादविवाद होऊ नयेत. नाहीतर एक आला एकानं अध्यक्ष झाला की दुसरा निघून गेला असे का आपण आज बघतोय. आता आज सकाळी एका पक्षाची बाईट देते तर संध्याकाळी पुन्हा दुसऱ्या पक्षात प्रवेश केलेला असतो, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. त्यामुळे जुन्यांना न दुखवता नवीन काय लोक जुनी असं त्याचा मेळ घालायला म्हणजे थोडा वेळ जातोय आणि त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न चालू आहेत. लोकप्रतिनिधीला विचारात घ्यावं लागतं, खासदारांची चर्चा करावं लागते, आमदारांची करावं लागते, तिथले जे जुने साहेबांबरोबरचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करावी लागते. त्यामुळे सगळ्यांच्या चर्चा करण्यात थोडाफार वेळ जातोय, पण ती एकदा केल्यानंतर ती फर्म होईल.
पवार साहेबांनी भाजप विरोधी भूमिका घेऊन शिवसेनेबरोबर युती केली, महाविकास आघाडीची स्थापना केली आणि काही वर्ष सरकार पण चालवलं. नंतर आता विरोधी सरकारमध्ये ते सर्वजण आहेत. परंतु गेल्या काही दिवसापासून पुन्हा चर्चा सुरू झाली की पवार साहेब महाविकास महायुतीबरोबर जाणार आहेत आणि वर एन डी ए बरोबर जाणार आहेत.
पंधरा मिनिट.
काय काय नेमकं विषय आहे आणि तशी परिस्थिती आहे का?
नाही, आमच्यापर्यंत त्या काय चर्चा आल्या नाहीत, पण मला नाही वाटत की पवारसाहेब हे पुरोगामी विचाराचे आहेत, यशवंतराव चव्हाणांचा वारसा ते चालवतात, त्यामुळं ते भाजपसारख्या पक्षाबरोबर जातील असं मला तरी काय वाटत नाही.
मला तुम्ही पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते म्हणून परिवारात काम केलं, मोठ्या मालकांपासून प्रशांतराव परिचारक यांच्यापर्यंत अनेक त्या ठिकाणी पांडुरंगचे आपण व्हाईस चेअरमन होता, मार्केट कमिटीला सभापती, पंचायत समितीचे सभापती, झेडपीला आपण अनेक वेळा सदस्य म्हणून निवडून गेलात. मग असं सगळं असताना पांडुरंग परिवारात आपल्याला मानाचं स्थान असताना आपण पांडुरंग परिवार का सोडला, त्याचं काय कारण?
नाही, पांडुरंग परिवार म्हणजे काय, लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आम म्हणजे मोहिते पाटलाचे आमचे पूर्वीपासूनचे संबंध आहे. त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभा राहिल्यानंतर मी त्यांचा प्रचार केला आणि मग इकडं काय मत होते की तुम्ही भाजपचा प्रचार करा. असे दोन टप्पे आपण वागू शकत नाही. आपण लोकप्रतिनिधी म्हणून नाही, जबाबदार म्हणून तालुक्यात काम करतोय आणि एका मतदारसंघात भाजपचा प्रचार करायचा आणि एका मतदारसंघात राष्ट्रवादीचा प्रचार करायचा, हे काय बरोबर दिसत नाही. मी काय राष्ट्रवादीचा म्हणजे भाजपचा प्रचार त्यावेळेस काय केला नाही आणि त्यामुळं माझं पांडुरंग परिवाराबरोबर माझे काय हे झालेलं नाही, वादविवाद झालेले नाही. परंतु भाजपच्या मंडळी करून मला त्या ठिकाणी काही आमच्या संस्थांच्या बाबतीत त्रास देण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळं मी भाजपला विरोध म्हणून बाहेर पडलो.
चर्चा अशी आहे तालुक्यात की प्रशांतराव परिचारकांनी तुमच्यामध्ये कुठे मतभेद झाले, मग त्याच्यामुळे तुमच्यातलं अंतर वाढत गेलं आणि पांडुरंग कारखान्याचे चेअरमन पदाच्या निवडीपासून तुम्ही गटापासून अलिप्त झाला, अशी तालुक्यात चर्चा आहे. त्यात किती तथ्य?
नाही, ती काही चुकीची चर्चा आहे. कारण मला मी जवळजवळ सहा साडेसहा वर्ष व्हाईस चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं होतं आणि नंतर ज्या वेळेला निवडणूक झाली त्यावेळेला मी स्वतःहून त्यांना सांगितलं होतं की तुम्ही दुसरं कोणाला तर संधी द्या, आता मी सहा वर्ष काम केलंय, आता कोणाला तर संधी द्या म्हणून मी स्वतःहून त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं करण्याचा न करण्याचा काही विषयच येत नाही.
आता पुढच्या काळात कदाचित पुढच्या वर्षी पांडुरंग सहकार्याच्या परत निवडणुका होतील, मग आपल्याला मानणारा मोठा सभासद त्या गटात अजूनही आपले सगळे कार्यकर्ते किंवा आपलं संबंधित आहे आणि जर निवडणूक पुढची जर लागली पांडुरंगची तर आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, आजपर्यंत तरी पांडुरंगचं कामकाज चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि मग एखादी संस्था चांगली चालू असताना राजकारणासाठी ती संस्था डिस्टर्ब करणं बरोबर नाही. कारण आपण बघितलं राजकारणासाठी विठ्ठलचे काय परिणाम झाले ते आपल्या तालुक्यानं बघितलेलं आहे. त्यामुळे संस्था जर चांगली चालत असेल तर आपण तिथं ती संस्था डिस्टर्ब करणं काय बरोबर नाही.
लोकसभा निवडणुकीनंतर तुम्ही पांडुरंग परिवारापासून फारकत घेतली असे सांगत असला तरी मोठ्या मालकाने तुम्हाला पांडुरंग कारखाने चेअरमन करतो असं काय शब्द दिला होता अशी चर्चा होती. तुम्ही पूर्व मागच्या काळात बी काय भारतनानासोबत काही वर्ष काम केलं, त्यावेळेस परत एकत्र येताना तुम्हाला असं काय शब्द दिलं होतं अशी चर्चा, तर खरंच तसं काय शब्द दिलं होतं तुम्हाला काय चेअरमन करतो वगैरे?
नाही, काय तसे काही शब्द वगैरे दिलेले नसतील आणि तसे आणि असं कुठं ठरवून आणि मागून किंवा असं ते होत नसते राजकारणात तसं, तर त्या त्या वेळच्या गोष्टी त्या त्या परिस्थितीवर अवलंबून असते.
त्याच्यानंतर परत अ, पंचायत समिती आणि मार्केट कमिटीचं तुम्हाला परत सभापती करावं असं काय तुम्ही हट्ट धरला होता, अशी त्यांनी काय चर्चा सांगितल्या की मग तिकडे चेअरमन केलं नाही, किमान पंचायत समिती किंवा बाजार समितीचं
तुम्ही
तर पंचायत समिती तर निवडणूकच झालेली नाही, त्यामुळे पंचायत समितीचा तरी विषय नाही.
तरी.
आणि मार्केट कमिटीला सहा वर्षे मी होतो चेअरमन, त्यामुळे परत जाण्यात काय अर्थ नाही.
तुम्ही वेगळं झाला पांडुरंग परिवारापासून, परंतु आतापर्यंत तुम्ही पण कधी परिचारकांविषयी सार्वजनिक आणि खाजगीत पण काय बोललेलं नाही आणि त्यांच्याकडे पण आपल्याविषयी काही असं निगेटिव्ह किंवा आपल्या आक्षेपार्ह असं काही वक्तव्य कुठं आलेलं नाही. फक्त काहीतरी मतभेद दिसत आहेत किंवा मग हे भविष्यात आणखी पुढं परत तुम्ही एकत्र येण्याची काही शक्यता आहे का, दिसते का तशी?
नाही, आता मतभेद पक्षीय झालेत आमचे, तसं पर्सनली त्यांचे आमचे काय म्हणजे त्यांचे माझे काय मतभेद झालेले नाही किंवा त्यांचे मतभेद झाले म्हणून मी काय बाहेर पडलेलो नाही, मूळ विषय. आणि आपण जर चाळीस चाळीस वर्ष मिळून काम केल्यानंतर एकमेकाला वाईट म्हणणं किंवा एकमेकावर टीका करणं ही काय आपली संस्कृती नाही. उद्या तुम्हीच विचारताल तुम्हाला चाळीस वर्ष तुम्हाला काय मग दिसलं नाही का, आता तुम्हाला कसं काय दिसायला लागलं, असं आहे. आणि त्यांनी ते पाळलेलं आहे आणि मी पाळलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचा जो बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा सोलापूर जिल्हा आहे तो पूर्ववत करण्यासाठी काय काय रणनीती तुम्ही केली आहे का?
नाही, आता कसं आहे, आता आम्ही झालो लगेच एक निवडणुका चालू झाल्या, त्यामुळे तशी पक्षीय बांधणी करायला आम्हाला काय वेळ मिळाला नाही, कारण तिथं जाणे, तिथं भेटणे, तिथं चर्चा करणे, लगेचच निवडणुका सुरू झाल्या. पूर्वी तर तुम्हाला माहीत आहे, ज्यावेळेला माझ्या अध्यक्ष निवड झाली त्यावेळेला ते काकांच्या साठी काकांच्या ते थोडंसं अडचणी आल्यामुळं चार महिने तर मला काहीच काम करता येईल नाही. मला बॉडीने मला परवानगी जवळजवळ चार साडेचार महिन्यानंतर दिली. एक महिन्यानंतर आम्ही फक्त तालुका अध्यक्षांच्या तेवढ्या निवडी केल्या आणि शहराध्यक्षांच्या चालू करणार तेवढ्यात निवडणुका जाहीर झाल्या. त्यामुळं आता पहिल्यांदा आता स आता महत्त्व आहे आपल्याला निवडणुकीला द्यायचं. आता एकदा या जिल्हा परिषदला आम्हाला चांगली उमेदवार या ठिकाणी उभा करून जिल्हा परिषदमध्ये पक्षाचं चांगलं काम कसं होईल हे आम्हाला आधी आता सध्या बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आम्ही पक्षीय बांधणीला सुरुवात करू आणि चांगली बांधणी, निश्चित चांगली बांधणी करू.
पांडुरंग परिवाराशी संबंधितच आणखी एक प्रश्न आहे की पांडुरंग परिवाराच्या संस्था खूप चांगल्या चालतात, परिवाराचं संघटन खूप चांगलं आहे, खाली तळागाळापर्यंत काम करणारे कार्यकर्ते आहेत, नेते वेळ देत आहेत, तालुक्याचे विकासाचे प्रश्न मांडतायत, चांगल्या पद्धतीने काम करतात. पण मागच्या पंधरा वर्षात सातत्यानं निवडणुकामध्ये पराभव होतोय किंवा विधानसभेसारख्या निवडणुका लढवल्या जात नाहीत. आणि आता तर नगरपालिका सुद्धा तशा अर्थानं अध्यक्षपद जाणं म्हणजे पक्षाचा पराभवच आहे पांडुरंग परिवाराचा. तर हे जे अपयश येते सार्वजनिक निवडणुकीतलं, ह्याच्यामागे काय कारण असावं? तुम्ही त्या परिवाराशी खूप रिलेटेड आहात, तुम्हाला कदाचित माहिती असावं अंतर्गत.
नाही, आता काय शेवटी मतदार आहे आणि मला तर आता वाटतं कामावर आणि ह्याच्यावर निवडणुकाच होत नाहीत सध्याच्या. कामाचा काही विषयच राहिला नाही. तुम्ही काय काम करता, तुम्ही मागे काय केलंय, तुमचं नियोजन, असा आता काही विषय राहिलेला नाही. आता त्या त्या परिस्थितीला काय वातावरण तयार होईल आणि त्याच्यावर आता निवडणुका होतील. आता म्हणजे आता सध्याची परिस्थिती तर अशीच आहे. आता
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सोलापूर जिल्ह्यातले आपल्या पक्षाचे जे आमदार आहेत ते सत्तेतले जे पक्ष आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा इकडे भाजपशी रिलेटेड असतील, तर त्यांच्याशी संधान साधून आहेत. आणि अनेक वेळा अशी चर्चा होती की हे आपले आमदार जे आहेत सोलापूर जिल्ह्यातले ते राष्ट्रवादी सोडून जाणार आहेत. काय नेमकं त्यांच्याशी आपण चर्चा केली आहे का आणि त्यांच्या काय अडचणी आहेत समजून घेतलेत का आपण?
प्रत्येकाच्या अडचणी वेगवेगळ्या आहेत. आता अभिजित आबांचा कारखाना आहे, कारखान्याला सरकारची मदत लागते, त्याशिवाय कारखाना चालू शकत नाही. त्यामुळे त्यांना थोडंसं त्यांच्याशी कनेक्टेड राहावं लागतं. किंवा आता जर पूर्वीच्या काळात जर आपण बघितलं तरी विरोधकाच्या आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी सन्मानानं वागणूक दिली जायची, त्यांची कामं केली जायची. आज आमदारांना निधी सुद्धा त्यांचा पण निधी दिला जात नाही. अशी परिस्थिती आमदारांना पर्याय राहणार राहिला नाही की जाऊन तुम्हाला त्यांना भेटल्याशिवाय, त्यांच्याशी कनेक्ट राहिल्याशिवाय त्यांना पर्याय राहिला नाही. आज जर बघितलं तर आपण कोणालाच ते निधी दिला नाही, ना आमदारला दिलाय ना खासदारला दिला, कुठलाच निधी नाही. एक वर्ष होऊन गेला आता.
अभिजित आबा.
आता त्याला त्याला जोडून एक प्रश्न असा आहे की आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीमधून परिणीताई भालके या नगराध्यक्ष झालेले आहेत. आता त्यांना पक्षीय लेबल सध्या तरी कुठलं नाही आहे आणि विरोधकांचा हल त्या निवडणुकीतला प्रचाराचा मुद्दा होता की तुम्ही जर विरोधी सत्ताधारी सोडून जर तुम्ही उमेदवार विजयी केला तर विकास निधीचं काय, तर तो प्रश्न आहेच. आता विकास निधी पंढरपूर शहरासाठी कसा पद्धतीनं आपण आणणार आहात की आपले जे उमेदवार विजयी झालेले आहेत ते सत्ताधाऱ्यामध्ये सहभागी होत आहेत, काय आहे तुमचं म्हणणं?
नाही, निधी आणायचं झालं तर त्यांना वर्ण सत्ताधाऱ्यांचं सहकार्य निश्चितच घ्यावं लागेल.
बरं,
ह्या तर पंढरपूरला पांडुरंग आहेच, निधी द्यावाच लागतोय पंढरपूरसाठी. असं काय पंढरपूरचा निधी तरी कोण अडवू शकत नाही, बाकीच्या ठिकाणचे अडवू शकते.
म्हणजे त्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये असलेल्या भाजप असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, या दोन्ही पैकी कुठेही गेले तरी आपली त्याला हरकत नाही असं म्हणायचं आहे का आपल्याला?
मग कामं करायचं म्हणजे जावंच लागणार तुम्हाला कुठेतरी.
काम काम जर लोकांना तुम्हाला आज एवढ्या मोठ्या अकरा हजाराच्या मतांनी लीड तुम्हाला दिलेलं आहे, तर तुम्हाला कोणाकडून तरी कामं करून घ्यावीच लागणार आहे, लोकांना दाखवावं लागणार आहे आम्ही काम करतो.
बर बर मग अशी काय आपल्या आघाडीमध्ये चर्चा झाली आहे का की बाबा आपण यांच्याशी गेलं तर आपल्याला जास्त पद्धतीनं स सुरळीतपणे आपल्याला विकास निधी मिळू शकतो?
तशी काय तशी काय चर्चा अजून तर काय अजून त्याने चार्जेस घेतलेला नाही, त्यामुळं अजून काय चर्चा झाली
शेवटचा प्रश्न विचारतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकामध्ये एकूण जिल्ह्याचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला कितपत अपेक्षा आहेत? परफॉर्मन्स कसा राहील असं तुमच्या अपेक्षित?
नाही. चांगलं राहील, कारण मी आता सगळे तालुके फिरलो आहे, परंतु माझ्या अंदाजानं मग माळशिरस चांगलं राहील, माढ्यात चांगला राहील, करमाळ्यात राहील, पंढरपूरला राहील, मंगळवेढ्यात बऱ्यापैकी राहील. म्हणजे हे दोन चार तालुक्यात तर चांगला राहील,
सत्ता येईल एवढ्यात महाविकास आघाडीची?
येऊ शकते. कारण आज जर बघितलं आपण, हे जे आज भाजपने यश मिळवलेलं ती कशा पद्धतीने मिळवली तुम्ही बघितलं, पण आता त्यांना पण अडचण झाली आहे. आता त्यांची माणसं कुठं ठेवायची, कारण ही लोकं आज जातील तशी भाजपची बाहेर पडायला लागली. आता आज रोज आपण आपण बातमी बघायला लागलो आता. आणि आज जर आपण बघितलं तर तिकीट नाही दिले तर पक्ष बदलणारी बरीच आहे ती आता. त्यामुळं जे महापालिकेला चालू आहे ते आता जिल्हा परिषदला होणारच आहे. कारण लोकांना काय झालंय, आज दहा वर्षांना निवडणूक लागते आणि ते पाच वर्ष आणि ह्या पाच वर्षात नवीन काही नेतृत्व तयार झालेली हे थांबणारच नाहीत ना, कारण जवळजवळ सहा पक्ष झालेत आज. निष्ठावान किती आहेत तुम्हालाही माहीत आहे पक्षात आता, त्यामुळं हा प्र हे प्रकार होणारच आहेत. आता को ह्या नाही दिले की तिकडे जाणार, ते नाही दिले तिकडे जाणार, अशा प्रकारचं वातावरण राहणारच आहे.
सोलापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, कर्मयोगी कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्या राजकीय तालमीमध्ये वसंतनाना तयार झालेले आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांची राजकीय वाटचाल सुरू आहे. आणि आपण पाहिलं की नानांनी आजपर्यंत पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचं व्हाईस चेअरमनपद, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापतीपद, पंढरपूर पंचायत समितीचं सभापतीपद भूषवलेलं आहे. एक चांगल्या प्रकारचं काम जे आहे, तळागाळातील जनतेची सेवा करण्याचं काम वसंत नानांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. नाना, पुढच्या आपल्या राजकीय वाटचालीसाठी भरपूर भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद.